नमस्कार मंडळी, थिंक बिग रेशमामध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासोबत एक अतिशय भावनिक आणि भक्तिमय अनुभव शेअर करणार आहे. गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री हरिगुरुग्राममध्ये अनुभवलेला अद्वितीय उत्सव, खरंच शब्द अपुरे आहेत. गुरुपौर्णिमा हा दिवस श्रद्धावानांसाठी केवळ एक सण नाही, तर तो आहे आपल्या सद्गुरूंच्या कृपाप्रकाशात न्हालेला दिवस. हाच तो क्षण जेव्हा सद्गुरु तत्व आपल्या भक्तांवर कृपा, शक्ती आणि आनंदाचा वर्षाव करतो. यंदाची गुरुपौर्णिमा बारा जुलै रोजी श्री हरिगुरुग्राममध्ये अनुभवलेली, ती माझ्या हृदयात कायमची कोरली गेली आहे. कारणही तसंच आहे म्हणा, श्री कृपाचैतन्य पादुकांचं दुर्लभ दर्शन. या उत्सवामध्ये भावलेली ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. गेल्या गुरुपौर्णिमेला या पादुकांचं दर्शन झालं होतं, ते या गुरुपौर्णिमेला झालंय. त्याचबरोबर नृसिंह सरस्वतींच्या पादुकांचंही विलोभनीय दर्शन झालं. या पादुकांचे पूजन केले ते नंदाईने. त्या पवित्र स्पंदनांना अनुभवणं म्हणजे खरं तर स्वर्गसुख. त्यानंतर बापूंच्या नित्यगुरूंच्या पादुका भक्तिस्तंभावर ठेवण्यात आल्या आणि आम्ही श्रद्धावानांनी इष्टिका डोक्यावर घेऊन त्या भक्तिस्तंभाच्या प्रदक्षिणा घेतल्या. त्रिविक्रम मंत्रगजराचा अखंड घोष सुरू होता. तेव्हा असं वाटलं की पृथ्वी जशी सूर्याची प्रदक्षिणा घालत असते, तसेच बापू आणि नित्यगुरूंच्या गुरुत्वाकर्षणामुळे त्यांच्या भोवती आम्ही पामर प्रदक्षिणा घालत आहोत. तेव्हा उमगलं, हे बापूंच्या पाठीपाठी जाणं देखील माझ्या हातात नाही. त्याचे गुरुत्वाकर्षण मला बांधून ठेवतं. मला फक्त विरोध करता कामा नये. पुढे त्रिविक्रम पूजन आणि महापूजनमध्ये सहभागी होणं म्हणजे एक जिवंत अनुभव होता. संपूर्ण सभागृहात श्रद्धेचं वातावरण होतं. प्रत्येक मंत्र, प्रत्येक स्पंदन हृदयात खोलवर पोचत होतं आणि एक खात्री मिळत होती, त्रिविक्रमाची, बापूंची कृपा सतत माझ्यासोबत आहे, त्यांच्या कृपा छत्राखाली मी आहे. ही खात्री या पूजनामध्ये मिळत होती.
शेवटी महाआरतीचा क्षण. जणू भक्तिरसाने मन मोहरून गेलं होतं. श्री अनिरुद्ध पाठ आणि बापूंवरील अभंगावर आम्ही सगळे श्रद्धावान खूप नाचलो. केवळ पायांनी नाही तर मनानेही. या नृत्यामध्ये कुठेही क्लेश नव्हता, थकवा नव्हता. होती ती फक्त आनंदाची, भक्तीची आणि बापूंच्या उपस्थितीची अनुभूती. गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ एक दिवस येणारा उत्सव नाही, ती म्हणजे एक नवीन ऊर्जा, एक नवचैतन्य आणि आपले सद्गुरू बापू आपल्या सोबत आहेत याची जिवंत अनुभूती. माझ्या आयुष्यातल्या या खास दिवशी मी अनुभवली ती बापू कृपा, ती शब्दात मांडणे कठीण आहे. हा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करताना माझं मनही आज तिथेच आहे. गुरुपौर्णिमेला गुरु तर भेटतोच, गुरुचं दर्शन तर होतंच, पण त्यापेक्षा त्या गुरुला भेटण्यासाठी, त्या गुरुचं दर्शन घेण्यासाठी भक्तांच्या मनात जो भाव असतो तो पाहणं ह्यात एक वेगळाच आनंद आहे आणि ते मी अनुभवलं. याची देही याची डोळा, तिथे बापू प्रत्यक्ष नसतीलही, पण ज्याने मनोमन प्रार्थना केली त्यांच्यासाठी तो तिथे घट्ट पाय रोवून उभाच होता. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविद नाथ संविद नाथ संविद.